राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार गटाची गुरुवार दिनांक एकवीस डिसेंबर रोजी कडेगाव येथे बैठक आयोजित केली आहे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत होणाऱ्या बैठकीत कडेगाव तालुका कार्यकारिणी निवडली जाणार आहे अशी माहिती जिल्हा सरचिटणीस अविनाश चौथे यांनी दिली आहे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी सकाळी साडे दहा वाजता निर्मल प्लाझा येथील बँक ऑफ महाराष्ट्राच्या समोर असलेल्या विठ्ठल सांस्कृतिक हॉलमध्ये ही बैठक होणार आहे बैठकीला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी केले जिल्हाध्यक्ष पदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर वैभव पाटील यांनी कडेगाव तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे संघटन वाढवण्याची जबाबदारी घेतली आहे आता तालुकाध्यक्ष उपाध्यक्ष यासह हो अन्य पदावर कोणाची वर्णी लागणार याची उत्सुकता आहे रमेश जाधव सेव्हन स्टार न्यूज विटा